पहलगाम हल्ल्यानंतर Pakistan वरील कारवाईला होणाऱ्या दिरंगाईवरून Prakash Ambedkar आंनी केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. भ्याड हल्ल्याला आठवडा झाला, कारवाई का नाही? डोनाल्ड ट्रम्प यांच्या परवानगीशिवाय कारवाई करणार नाही का, असा सवाल Prakash Ambedkar आंनी केंद्र सरकारला केलाय. सोबतच जेसन मिलर यांच्या नेमणुकीच्या चर्चेवरूनही सवाल उपस्थित केलाय.
आठवड्याभराच्या वरती वेळ निघून गेली तरी सरकारकडून कुठल्याही पद्धतीचं इंडिकेशन मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. नॉर्मल जीवन चालले असंच त्या ठिकाणी भासवल्या जाते अशी परिस्थिती आहे. Pakistan चं दी डॉन म्हणून असणारं जे पेपर आहे त्या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे आणि ती म्हणजे नावाचे व्यक्ती आहेत की डोनाल्ड ट्रम्प यांचे मित्र. आता ही नेमणूक नेमकी Pakistan वरती जी ॲक्शन घ्यायची आहे ते ॲक्शन घेण्यासाठी या ॲडवायसरकडून परमिशन मागितल्या जाणार का? आणि भारत सरकारचं असणारं आणि ॲक्शन जी आहे ती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जोपर्यंत मान्यता देत नाही तोपर्यंत होणार नाही का?
Zee 24 Taas.